सर, तुम्ही आज महानगरपालिका सिडको झोन क्रमांक 6 मध्ये आलात, तर आपले या काय समस्या आहेत?
माझी समस्या अशी आहे की माझे आणि माझ्या पत्नीचे घर सारखेच असून मी के एन जेठेवाड, आपलं वसंतराव नाईक कॉलेज समोर राहतो आणि आमचे दोन घरं आहेत. त्या दोन घरामध्ये माझ्या घराचं मलप्रवाह कर 300 रुपये असे वर्षाचे 600 रुपये केलेले आहेत. तर माझ्या पत्नीच्या मलप्रवाहाच्या निस्सारणला 150 रुपये करून एकूण वर्षाचे 300 रुपये केलेले आहेत. आणि मी जवळजवळ 3 दिवसापासून फिरत आहे नगरपालिकेमध्ये. कोणत्याही अधिकाऱ्याला विचारला असता आता येतात म्हणून बसून ठेवतात, पण शेवटी आणि असं अधिकारी आले नाहीत असं सांगतात. आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला वयसला विचारला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. तर याबाबत मलनिसारणचे कर कमी करून मला न्याय द्यावा अशी आमची एक आपल्याकडे अपेक्षा आहे.